देह देह झिजविला, असा शिवबाचा तो लढला छावा, देह देह झिजविला, देह देह झिजविला, असा शिवबाचा तो लढला छावा, देह देह झिजविला. हे हिंदू धर्म रक्षण्या जिथे प्राणही ओशाळला, हे हिंदू धर्म रक्षण्या जिथे प्राणही ओशाळला, हे हिंदू धर्म रक्षण्या जिथे असं मिळणार नाही धुरंधर छावा, छावा इतिहासाला, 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 जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. पाठी होती माया भवानी, आशीर्वाद जिजाऊचा, पाठी होती माया भवानी, आशीर्वाद जिजाऊचा, पराभूत ना झाला कधी इतिहास, पराभूत ना झाला कधी पुरावा इतिहासाचा. संभाजीराजे कधी पराभूत झालेले नाहीत. जवळजवळ 122च्या वर किल्ले त्यांनी जिंकलेले आहेत. असे आमचे वीर संभाजी राजे आमचे होऊन गेले खरोखर. आणि त्यांचं दुर्दैवी असं मृत्यू होणे याला आपण कुठेतरी थोडेसे किंचित जबाबदार आहोत. तर आता तरी आपण सर्वांनी सावध होऊन जो आपला संभाजी निर्माण झालेले आहेत, जे आपले त्यांच्या मागे त्यांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे. असा दगा फटका होता कामा नये. आज जर संभाजीराजे अजून काही दिवस वर्ष असते तर ह्या देशाचं चित्र सुद्धा वेगळं असतं. आपणच आपल्या हाताने घात करून घेतलेला आहे. पुन्हा असं होता कामा नये. आपल्या देशासाठी आपण सर्वांनी लढायला पाहिजे, रडायला नाही, लढायचंय आपल्याला. जसे संभाजी राजे लढेले त्याप्रमाणे. पराभूत ना झाला कधी इतिहास याचा, पराभूत ना झाला कधी पुरावा इतिहासाचा. असा नीतिमंत तो, धैर्यवंत तो, रण मैदानी janardan, असा अजोड धर्म पराक्रमाने कीर्तिवंत तो झाला. असं मिळणार नाही धुरंधर राजा, असं मिळणार नाही धुरंधर छावा. जय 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 भवानी. राजकारण धर्मकारण जाणिले अर्थकारण. काय बोलण्याची गरज नाही. राजकारण, धर्मकारण, अर्थकारण, किती त्यांची त्याच्यावर बुद्धिमत्ता होती. राजकारणावर, धर्मकारणावर, अर्थकारणावर असे आमचे राजे होते. बघा, आज जर राजे असते अजून थोडे दिवस तर खरोखर खरोखर त्यांची खूप आम्हाला आठवण येते. आपण सुद्धा शूरवीर होऊन आताच्या पिढीने सुद्धा असं आपल्या देशासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी लढायला पाहिजे, एवढंच आमचं सांगणं आहे तुम्हाला आताच्या पिढीला. म्हणून आपण चांगले लठ्ठ पट्ट व्हा असे. अहो, <clears throat> महाराजांचे मावळे कसे होते? एक तर मावळा ते घोड्याचे चार टांगे धरून वर उचलीत होतो, घोड्याचे चार पाय धरून असा असा उचलत होता. म्हणजे किती शक्ती होती. जवळ 350-400 किलोचा घोडा असेल, एका झटक्यात उचलून असा फेकून द्यायचे. ही शक्ती होती त्यांच्याकडे, ही दैवी शक्ती होती. अरे म्हणून तर हा महाराष्ट्र, हा देश आपला हिंदुत्व म्हणून राहिला. आहे का? राजकारण धर्मकारण जाणिले अर्थकारण, स्वराज्याशी हो आधार देऊन राज्य केले निर्माण. स्वराज्याशी आधार देऊन राज केले निर्माण. अशा दरी दरीतून सह्याद्रीचा नाद एक घुमला. मातीच्या त्या कणा कणातून गंध असा दरवळला. अशा दरी दरीतून सह्याद्रीचा नाद एकच घुमला. मातीच्या त्या हो कणा कणातून गंध असा दरवळला. असं मिळणार नाही धुरंधर छावा, असं मिळणार नाही धुरंधर छावा. आदिलशाह इंग्रजांना केले ना मोहरण. आदिलशाह इंग्रजांना केले ना मोहरम. औरंगजेबाच्या पुढती कधी ना झुकविली हो मान. औरंगजेबाच्या पुढती कधी ना झुकविली हो मान. श्वास निश्वास अंती जाने स्वराज्यासी अर्पिला. अहो श्वास निश्वास अंती जाने स्वराज्यासी अर्पिला. गवतालाही फुटले भाले प्राण ओशाळला. गवतालाही फुटले भाले प्राण ओशाळला. असं मिळणार नाही धुरंधर राजा. जय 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 जय. असा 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 शिवबाचा तो लढला छावा. असा शिवबाचा तो लढला छावा, देह देह झिजविला. हे हिंदू धर्म रक्षण्या जिथे प्राणही ओशाळला. असं मिळणार नाही धुरंधर छावा, छावा इतिहासाला. असं धुरंधर छावा छावा इतिहासाला हो. जय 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 भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.